नमस्कार मित्रांनो, मी amitmalgave. मित्रांनो, तुम्ही कुसुम सोलर पंप योजनेसाठी अर्ज केलेला आहे का? तर तुम्ही या ठिकाणी अर्ज केलेला असेल तर तुम्ही महावितरणद्वारे सोलर पंप घेऊ शकता का, अर्ज करू शकता का आणि ह्या दोन योजनेमध्ये काय काय फरक आहे हे संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये बघणार आहे. तसेच मित्रांनो, तुम्ही लवकरात लवकर सोलर पंप घेण्यासाठी काय करू शकता याबद्दल देखील मी माहिती सांगणार आहे. तर हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवरती पहिल्यांदाच आले असाल चॅनेलला सबस्क्राईब करून जवळची बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशाच महत्त्वाच्या व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटत असतात. तर मित्रांनो, चला तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण सुरू करूया. मित्रांनो, या ठिकाणी सर्वात प्रथम आपण बघणार आहे, जर तुम्ही कुसुम सोलर पंप योजनेअंतर्गत अर्ज केला असेल तर तुम्हाला महावितरणकडे अर्ज करायची गरज आहे का? तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला ही महावितरणकडे अर्ज करायची काही गरज नाही. तर मित्रांनो, का गरज नाही? तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही जर कुसुम सोलर पंप योजनेसाठी अर्ज महाऊर्जाकडे केलेला आहे तर मित्रांनो, हीच आता योजना जी आहे महाऊर्जाची, हीच योजना आता महावितरणकडे देण्यात आलेला आहे. मित्रांनो, याबद्दल आपण GR बघितलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही जर बघितला नसेल तर त्यामध्ये संपूर्ण अशी माहिती सांगितण्यात आलेली आहे की महावितरण आता ही सोलर पंपाची योजना कशी राबवली जाणार आहे याबद्दल संपूर्ण माहिती सांगितण्यात आलेली आहे. तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर तो व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन हा व्हिडिओ तुम्ही बघू शकता आणि संपूर्ण अशी माहिती तुम्ही त्यामधून घेऊ शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी पुढे आपण बघणार आहे तुमचा कुसुम सोलर पंप अर्ज पूर्ण सबमिट झालेला आहे किंवा नाही. जर मित्रांनो तुम्ही कुसुम सोलर पंप योजनेसाठी महाऊर्जाकडे अर्ज केलेला आहे आणि मित्रांनो हा अर्ज तुम्ही पूर्ण सबमिट केलेला आहे किंवा नाही हे कशाप्रकारे चेक करू शकता याचा पण व्हिडिओ मी बनवलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथे जाऊन तो व्हिडिओ बघून तुम्ही हा अर्ज तुमचा सबमिट झालेला आहे की नाही हे देखील चेक करू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि आपला अर्ज पूर्णपणे सबमिट आहे का नाही याची खात्री नक्की करा. तसे मित्रांनो, तिसरा पॉईंट आहे कुसुम सोलर आणि इतर सोलरच्या किमतीत वाढ झालेली आहे, त्यामुळे भरणा जास्ती करावा लागणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी म्हणजेच मित्रांनो आता ही कुसुम सोलरची योजना महावितरणकडे देण्यात आलेली आहे आणि मित्रांनो यावेळीस आता भरणा देखील वाढलेला आहे. तर हा भरणा किती वाढलेला आहे मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही खुल्या प्रवर्गासाठी 3 HPची जर किंमत पहिली होती ती बघितली तर या ठिकाणी 19,380 रुपये भरायची होती आणि मित्रांनो 5 HPची जर किंमत बघितली तर 26,975 रुपये होती आणि मित्रांनो 7.5 HPची बघितली तर या ठिकाणी 37,440 रुपये होती. तर मित्रांनो, ह्या आता किमती वाढवण्यात आलेला आहे. जो काही सोलर पंपाचा भरणा आहे हा आता वाढवण्यात आलेला आहे. तर आताच्या किमती ज्या आहेत हे आपण या ठिकाणी बघणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता की 3 HPसाठी 22,921 रुपये भरावे लागणार आहेत. तसेच मित्रांनो, या ठिकाणी 5 HPसाठी 26,975 रुपये हे खुल्या प्रवर्गासाठी भरावे लागणार आहेत. आणि मित्रांनो, 7.5 HPसाठी जर तुम्ही बघितले तर या ठिकाणी 44,928 रुपये भरावे लागणार आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी महावितरण कंपनीकडे अर्ज करा, लगेच सोलर पंप मिळवा अशा प्रकारची जी काही नवीन योजना येत आहे. तर मित्रांनो, याबद्दल आपण एक सविस्तर माहिती घेणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही जर महावितरणकडे अर्ज केलेला असेल, म्हणजे मित्रांनो कोटेशन भरलेले असेल, तुम्हाला ग्राहक नंबर भेटलेला असेल तर तुम्हाला हा सोलर पंप तात्काळ मिळण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, यासाठी काय करावे लागणार आहे तर तुम्हाला या ठिकाणी तात्काळ म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी महावितरणकडे तुम्हाला वीज जोडणीसाठी कोटेशन भरावे लागणार आहे. तसे मित्रांनो, महावितरणला असे दिसून येईल की तुम्हाला तात्काळ विजेची जोडणी आवश्यक आहे, तर तुमचा अर्ज हा लवकरात लवकर पात्र करण्याची शक्यता या ठिकाणी जास्त आहे. तसे मित्रांनो, महावितरणच्या माध्यमातून तुम्हाला तुमचा जो काही सर्वे आहे हा करण्यात येणार आहे आणि ह्या सर्वेमध्ये जर असे आढळून आले की तुम्हाला कुठल्याही प्रकारची वीज जोडणी करण्यासाठी पर्याय उपलब्ध नाही, तर तुम्हाला या ठिकाणी कोटेशन ग्राहक कोटेशन नंबर म्हणजेच मित्रांनो ग्राहक नंबर जो आहे हा टाकून तुम्ही या ठिकाणी अर्ज महावितरणकडे सोलरसाठी करू शकता. तर मित्रांनो, अशा सोलरसाठी अर्ज केलेले जे काही महावितरणकडे अर्ज जाणार आहेत अशा अर्जांना लवकरात लवकर पात्र करण्याची महावितरणद्वारे या ठिकाणी प्रोसेसही चालू आहे आणि भरपूर शेतकरी मित्रांना देखील अशा प्रकारे हे सोलर पंप जे आहेत हे मिळत आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला जर महावितरणकडे अर्ज करायचा असेल तर तुम्ही हा एक बेस्ट पर्याय आहे. काय करायचं आहे तर महावितरणकडे तुम्ही कोटेशन भरायचे आहे, वीज जोडणीसाठी अर्ज करायचा आहे. तुम्हाला महावितरणकडून ग्राहक नंबर म्हणजेच मित्रांनो कोटेशन नंबर या ठिकाणी देण्यात येणार आहे. ग्राहक नंबर घेऊन या ठिकाणी तुम्ही महावितरणची जे सोलर पंपासाठी अर्ज करायची वेबसाईट आहे ह्या वेबसाईटवरती अर्ज करायचा आहे. अशा प्रकारे अर्ज करून तुम्हाला लवकरात लवकर हा सोलर पंप मिळू शकतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही एक नवीन प्रोसेस होती. तुम्हाला ही प्रोसेस कशी वाटली कॉमेंट करून नक्की कळवा. चॅनेलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल करेल सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओत एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.